बाईचं काय म्हणणं आहे पा मित्रांनो, बाईचं काय म्हणणं आहे बघून घ्या.
बघा ना, हो बघा ना,
हा ना, तुम्हाला कुठं दिसला आता डांगर? आहे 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 डांगर आहे बघा एक.
किती मोठं
अजून किती डांगर आहे? हे बाय दोन, त्या काय तिकडं तीन, दोन
पुढे दोन हो हे पाहिलंच ना,
दोन.
दोन
पानं नको मोडू, पानं नको मोडू, पानं मोडू नको,
सावली
पानं मोडू नको. मला लय अडचण अडचणीतून दिसत लगेच. त्या बाय तीन, त्या बाय तीन,
पुढे दाखवा मला तर, नाही ते येत पाहिजे.
या बाय तीन, या बाय इड आहे पाय छोट, इड पाय, हे बाय छोट आहे छोट, हे बाय.
पुढे नाही दिसलं, केवढं आहे छोटे, ते खराब झालंय बघ माझ्या अंदाज.
हां नाही नाही नको रिकामा नाट लावू आधीच.
तेव्हा किती 3
तीन, या बाई इड कुठंतरी एक आहे ना, चार न पाच,
नाही नाही
चार पाच, या बाय सहा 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 डांगर आहे आमच्याकडे,
4 तेव्हा 5 पुढे 6 अरे अजून इकडं
सहा.
तेव्हा इकडे
या बाई इकडे परत कुठंतरी. मित्रांनो तुम्हाला किती दिसतंय बघा त्याच्यामध्ये.
7 तेव्हा
आता आम्हाला दिसले 7.
तेव्हा
हे बा, पण आम्ही पानाच्या आड त्याच्यामुळे नाही दाखवू शकत वाटतं.
हे मोठं आहे 7 आहे.
हां 7, हे बा 7,
बाई छोटं आहे एकदम.
हे छोटं आहे एकदम.
8
8 दिसलं का मित्रांनो?
8
कमेंटमध्ये शेअर करून दाखवा, मेसेज वाटलं मेसेज करा.
सर ने बोल रहा है.
त्याच्यानंतर इकडं कुठंतरी असेल,
इकडे पाहिलं,
या बाई इकडे कुठंतरी.
इकडे तेव्हा 4 झालते ना, 9 खराब 9 ते खराब झालं,
हां 9, या बा 8 9, या बा ते एक खराब झालं इकडं वाटतं. आता इकडे एखादं दिसलच मला बी.
9
यांनी तर डायरेक्ट हेच करून दिलं होत्या बा त्या फांदे.
टाकेल काय 9 9
चला पाऊस आला आता, पावसाचं वातावरण जोरात झालंय बा, पाऊस येईल आता. चला घरामध्ये. 10 झाले. इकडं एक पाहिला आपण ते एकदा,
एवढं गोळा करून
त्याच्यामध्ये 2-3 तर नक्कीच असतील. चला.
2 मोठे पण ना, 2 नाही.
हम्म हम्म
आओ खरं
हम्म चला तर मित्रांनो असे व्हिडिओ बघत राहा आमचे नवीन नवीन.
चंबून घ्या बाई, लय चंबून घ्या, पोट भरून घ्या. तुझं पोट भरलं, त्यांचे नको का पोट भरायला?
चला आता माझा स्वयंपाक वगैरे झालाय. मी मस्त आज वांग्याची भाजी आणि पोळ्या बनवल्या होत्या. तर चला आता जेवण पण झालंय माझं. तर चला आता मी आज काय व्हिडिओच घेतला नव्हता, सकाळी असंच डांगरा बघता बघता व्हिडिओ घेतला, त्यानंतर व्हिडिओ पण नाही घेतला. तर चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.